उपमुख्यमंत्री तेव्हा गृह विभागाची जबाबदारी 2014 ते 19 जबाबदारी त्यांच्याकडे होती. ते नेहमी भाषणात सांगायचे, rate of crime registration, rate of conviction हे आमच्या काळात कमी आहेत, जास्त आहेत, असे भाषण ते करायचे. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्यांच्या काळात काय आहे ते आम्हाला सांगायचे, रेट ऑफ कन्व्हिक्शन जास्त आहे, आमच्या काळात आम्ही असं केलंय तसं केलंय. आता अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारने एक अहवाल जाहीर केलाय, त्यामध्ये महाराष्ट्र राज्यात रेट ऑफ कन्व्हिक्शन हा कमी होत आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात 2020 ला रेट ऑफ कन्व्हिक्शन 58.29% होता आणि आता या सरकारच्या काळात 2023 ला रेट ऑफ कन्व्हिक्शन हा 41.36% आहे. म्हणजे कन्व्हिक्शनचा रेट कमी आहे, याचा अर्थ गुन्हेगारांना पकडण्यात, गुन्हेगारांच्यावर सिद्ध आरोप करण्यात हे सरकार कमी पडतंय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण ही गंभीर परिस्थिती आहे हे लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीसांचं भाषण मी एकदा ऐकलं, मी फडतूस नाहीये काडतूस आहे, चांगलं भाषण होतं. पण अध्यक्ष महोदय, या नागपूरमध्ये काय परिस्थिती आहे? नागपूरमध्ये चोर लुटारू यांनी हैदोस घातलाय, लुटारूंची राजधानी झालेली आहे नागपूर. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, नागपुरात सरासरी रोज 3 घरांमध्ये चोरटे हात साफ करतात. नागपूरकरांच्या तोंडी हेच वाक्य असतं, हे देवा तुम्हीच सांगा आता घर सुरक्षित कसे ठेवायचे. अध्यक्ष महोदय, जबरी चोरी, वाहन चोरीच्या घटनामध्ये देखील या उपराजधानीत वाढ झालेली आहे. 22 मध्ये 167 जबरी चोरी झाल्या, यावर्षी 221 नोव्हेंबर पर्यंतच, म्हणजे 250 पर्यंत आकडा जायला काही अडचण नाही. गेल्या वर्षी 1553 वाहन चोरी घटना घडल्या, आता नोव्हेंबरमध्येच आम्ही 1600 क्रॉस केलेला आहे. अध्यक्ष महोदय, सांगण्याचा मुद्दा असा आहे की अध्यक्ष महोदय, या शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड वाढलंय आणि म्हणून आम्ही म्हणतो की महाराष्ट्रात इतरत्र फिरण्यापेक्षा नागपूरमध्ये ठाण मांडून गृहमंत्र्यांनी बसावं आणि महाराष्ट्रातल्या नागपूरच्या उपराजधानीतलं हे गुन्हेगारीचं जे सगळं वातावरण आहे अध्यक्ष महोदय, ते एकदा दुरुस्त करावं, एवढी आमची त्यांना सूचना आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यात आहे. आता माझ्या जिल्ह्यात मागच्या 10 महिन्यात 59 खून झाले, 75 जणांचा खुनाचा प्रयत्न झाला, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात असे प्रमाण आहे. त्यामुळं परिस्थिती बघितली तर अध्यक्ष महोदय, काही चांगली परिस्थिती समाजात नाहीये. मागच्या वर्षात 2904 बलात्काराच्या घटना घडल्या. आता बलात्काराच्या घटनामध्ये महाराष्ट्राचा चौथा नंबर आलाय.
म्हणजे तो अजून ह्यांचं राज्य कंटिन्यू राहिलं तर पहिला नंबर यायला फार वेळ लागणार नाही. त्यामुळे चौथ्या नंबरला आमचं राज्य बलात्काराच्या घटनात आम्ही पोचवलं. खुनाच्या घटनांमध्ये देखील अध्यक्ष महोदय महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर गेलेला आहे. आणि अध्यक्ष महोदय, जळगावमधली घटना, 8 वर्षाच्या मुलीची निगरूणपणाने हत्या करण्यात आली. जुलै महिन्यात एरंडोल येथील वसतिगृहामध्ये 5 अल्पवयीन मुलींचे लैंगिक शोषण झाले. याला कोण जबाबदार आहे? जळगावचं नाव काढलं तर जळगावचे मंत्री आमच्या बच्चू कडूंना जवळ घेऊन बसतात. हा प्रश्न महत्वाचा आहे. बच्चू कडूंना अधिकार द्या, बघा सगळे जळगाव कसं स्वच्छ करून टाकतील. पण अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यात 3-3 मंत्री आहेत आणि अध्यक्ष महोदय तिन्ही मंत्री आपल्या माता भगिनींना सुरक्षित ठेवण्यात अपयशी ठरत आहेत. या सगळ्या घटनांना कोण कारणीभूत आहे? मंत्रीपद, मंत्री व्हायला काय अडचण नाही, कोणाची तक्रार नाही, पण महिलांची सुरक्षितता यांच्या काळात धोक्यात आलेली आहे हे या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी आपणा सर्वांना आणि अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती करेन की आपण शेवटी प्रगतशील असणारं राज्य आहे. या राज्याची बेकारी एवढी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, 10% वर आज बेकारी गेलेली आहे, ॲव्हरेज बेकारी. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महिलांची सुरक्षितता या संदर्भातल्या काही गोष्टी या आपल्याला लक्ष घालून कमी करणं आवश्यक आहे. महिलांच्या पॉस्कोची देखील परिस्थिती तीच आहे. 20-21 ला देखील गुन्ह्यात वाढ झाली आहे. 22 ला 964 वरून 20 सालचे आता 22 साली 1184 वर केसेस गेलेले आहेत. आणि त्यामुळे हे सरकार महिलांना सुरक्षितता देण्यासाठी पूर्णपणाने कमी पडतंय अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळं पोलीस डिपार्टमेंटमध्ये पोलीस भरती करण्याचं हे सरकार का टाळतं हे आम्हाला कळत नाही. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये 2023 साली सँक्शन पदं 30,115 आहेत, पण फक्त 19,532 पोलीस आहेत त्यांच्याकडे. 35% जागा रिक्त आहेत आणि हे सरकार पोलीस भरतींच्या बाबतीत पावलं टाकत नाही. हे अध्यक्ष महोदय दुर्दैवाने आहे. पद रिक्त ठेवायचं, नोकर भरती करायची नाही. अग्निवीर आहे, अग्निवीर योजना केंद्र सरकारची आर्मीमध्ये जायची. मला जरा शंका आहे त्या अग्निवीर प्रमाणे पोलिसांच्या ती असे काही वीर घालायचे असं दिसतंय, कारण कॉन्ट्रॅक्टवर पोलीस भरती करायचा मानस या सरकारचा अशी माझी अध्यक्ष महोदय शंका आहे. आणि म्हणून एवढी पदं रिक्त ठेवण्याचं काम काय? आता मध्ये कॉन्ट्रॅक्टवर जरा दंगा झाला म्हणून काही GR withdraw केले, पण अध्यक्ष महोदय कॉन्ट्रॅक्ट भरती पोलिसांच्यात करायची कल्पना सरकारची आहे का? या हे 3000 पोलीस भरती कॉन्ट्रॅक्टवर करायची असा प्रस्ताव आहे अशी माझी माहिती आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय की रिक्त जागा ठेवायच्या आणि मग अचानकपणाने कंत्राटदाराकडून त्या भरायच्या, हेच सध्या अध्यक्ष महोदय या सरकारचं चालू आहे. आणि त्यामुळं या निमित्ताने पुन्हा एकदा ते एकदा 2014च्या निवडणुकीत आम्ही बघितलं, एक भगिनी नेहमी टीव्हीवर यायची आणि म्हणायची, महिलांचे प्रश्न मांडायचे आणि म्हणायचे कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र. आता अध्यक्ष महोदय तिला हुडकतोय आम्ही, ते कुठे गेल्या ताई त्या. अध्यक्ष महोदय आता कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आमचा, असा प्रश्न आम्ही नाही, महाराष्ट्रातली लोक विचारायला लागली आहेत. ड्रग्जचा तर विषय चर्चा करायचाच नाही, उडता पंजाब तसं उडता महाराष्ट्र अशी परिस्थिती आपली केलेली आहे. उडता महाराष्ट्र करण्याची व्यवस्था झाली आहे. कुठल्याही ठिकाणी जावा, मोठ्या शहरात जावा, ड्रग्जचं अंमली पदार्थांचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि ते सगळे हप्ते देत असतात, हप्ते देत असल्यामुळे त्यांच्यावर कोणी रेड करत नाही आणि सगळे सर्रास व्यवसाय, अवैध व्यवसाय चालू करण्याचं काम हे सर्व ठिकाणी चाललंय. आता त्या ललित पाटलांच्यावर बोलून मी माझा वेळ घ्यायची काही गरज नाही, तुम्हाला सगळंच महाजन साहेब माहिती आहे आणि त्यामुळे तुम्ही त्याच्या मागे आहे असं मी म्हणत नाही अजून, पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची व्यवस्था देखील मंत्रीच करतात, त्याला त्या हॉस्पिटलमधून पळून जाण्यासाठी व्यवस्था चालूच आहे आणि ड्रग्जचा त्या ठिकाणी फार मोठा त्याचा कारभार आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात ड्रग माफियांना राजाश्रय देण्याची आता नवी प्रथा चालू झालेली आहे. म्हणजे ज्या ठिकाणी जास्त पैसे मिळतात त्या सगळ्या गुन्हेगारातल्या पद्धतींना संरक्षण देण्याचं काम हे सध्याचं सरकार करतंय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, संपत आलं, शेवटचाच मुद्दा आहे.
2:15 वाजता रिप्लाय देणार आहेत माननीय गृहमंत्री.
आम्ही भाषण केल्याशिवाय ते रिप्लाय कशाला देणार?
थोडंसं कामकाज
आमचं भाषण झाल्याशिवाय त्यांना बोलायला स्फूर्ती मिळते, त्यांना स्फूर्ती करण्यासाठी, त्यांना गरम करण्यासाठी चालू आहे, त्यांना काय बोलायला काय राहणारच नाही अध्यक्ष महोदय.
नाही नाही मान्य.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आता कोयत्याचा थरार पुण्यात एक कोयता गँग होती. अहो, कोयता गँगचा बंदोबस्त हे सरकार करू शकत नाही. अध्यक्ष महोदय, आपल्या मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये देखील 2-3 तरुणांनी कोयत्याने धाक दाखवत एका दुकानदाराला धमकावण्याचा व्हिडिओ पुढे आलेला आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांच्या भागात हे चाललेलं आहे, तर मग इतरांचं काय, हाच प्रश्न अध्यक्ष महोदय झालेला आहे. सायबर क्राईम हे प्रचंड मोठं संकट आपल्यावर आहे. सायबर क्राईमच्या माध्यमातून फेक, डीप फेक आणि वेगळे प्रकार हे आपण अध्यक्ष महोदय पाहिलेले आहेत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय फार मोठ्या प्रमाणामध्ये सायबर क्राईम भारतात वाढायला लागलाय. त्याची व्यवस्था काय? सायबर क्राईमला तोंड देताना बँकेचे फ्रॉड तर होत आहेतच, ऑनलाईन बँकिंगमध्ये, ऑनलाईन लॉटरीमध्ये सगळ्या गोष्टीत फसवणुकी चाललेल्या आहेत आणि यामध्ये सरकारने सायबर क्राईमची व्यवस्था उत्तम केलेली नाही. एखाद्या महिलेला अश्लील बोललं, महिलेबद्दल अश्लील फोटो टाकले तरी पोलिसांच्याकडून ऍक्शन होत नाही. तक्रार केली तर त्याला आणून दिवसभर बसवतात, संध्याकाळी सोडतात. त्यामुळे या सरकार जर सायबर क्राईमवर आणि महिलांच्या छेडछाडी मोबाईल फोनवरून ज्या होतात त्याच्याबद्दल जर गंभीर असेल तर त्यासाठी तेवढेच कडक कायदे सरकारने आणले पाहिजेत. आणि अध्यक्ष महोदय, सरकारचा त्यात अपयश या ठिकाणी आम्हा सगळ्यांना दिसतंय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपलं पुन्हा कॅपिटल ऑफ सायबर क्राईम आपला महाराष्ट्र व्हायला लागलाय का काय याचा अभ्यास सरकारने केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी 13,000 मुली बेपत्ता झाल्या, पुण्यातून 500 पेक्षा जास्त मुली बेपत्ता झाल्या, इथं मुलींचं अपहरण होतंय, राज्य हतबल झालंय असं आम्हाला वाटतंय. एवढ्या मुली पळवून नेल्या गेल्या, एवढ्या मुली बेपत्ता आहेत, पण पोलिसांना त्याचा किती रिकव्हरी किती आहे, मुली किती पुन्हा आणण्याचं यश मिळालं याची आकडेवारी अध्यक्ष महोदय करणं हे गरजेचं आहे. सरकारला, समाजाला कळण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, आता भारतामध्ये पहिल्यांदाच राम अवतरतोय असं वातावरण आता सुरू होईल. रामाचीच ही भूमी आहे अध्यक्ष महोदय. अयोध्येला जन्म झालेला असला तरी महाराष्ट्रात देखील राम येऊन गेला. रामाचा एवढा आदर असेल तर आमच्या सीतामाईंचं संरक्षण करायची तरी तेवढी गरज आहे. सीतामाईंचं संरक्षण म्हणजे महिलांचं संरक्षण महाराष्ट्रातल्या करण्यासाठी काहीतरी आधी करा आणि मग अयोध्येच्या रामाला पूजायला आम्ही सगळे येतो. आमचा त्या अयोध्येला विरोध नाही, रामाला विरोध नाही, पण अध्यक्ष महोदय, आमच्या सीतामाईंना संरक्षण देण्याचं काम हे आपण कधी करणार? शेवटी महाराष्ट्रात बरेच अधोगती आपल्याला अनुभवायला आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, डायमंडची नगरी गेली. परवाच पंतप्रधान महोदयांनी सुरतला डायमंड बोर्सचं उद्घाटन केलं. बिल्डिंग बिल्डिंग जोरा आपल्यासारखीच झाली आहे तिकडं, फार चांगलं तिथं व्यवस्था झाली. बुलेट ट्रेन आहे त्यामुळे आता काय प्रश्नच नाही. आणि इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटरही गेलं, मधले काही प्रकल्प गेले. सगळं अध्यक्ष महोदय जर आपल्या राज्यातून बाहेर गेलं तर बेकारीचा दर वाढणार. बेकारीचं मूळ हे बेकारीचा संबंध आपल्या गुन्हेगारीत आहे आणि म्हणून महाराष्ट्रातले तरुणाई ही आता गुन्हेगारीकडून वळते, ती थांबवण्याचं काम अध्यक्ष महोदय आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी सरकारला आग्रहाची कळकळीची विनंती आहे.
भ्रष्टाचार तर काय आता सर्रास म्हणजे कुठेही त्याचं म्हणजे भ्रष्टाचारावर बोलणारा वेडा असा त्याचा अर्थ व्हायला लागलाय. कुठेही कुठेही एखादा मोठा प्रोजेक्ट गेला की त्याकडून पैसे काढ, एखादा रस्ता मंजूर झाला तर त्यातनं 10%, 20%, 25%, 30% काढ. काय चाललंय काय? या महाराष्ट्रात अशी संस्कृती नव्हती. पण कुठलेही प्रकल्प मोठे मंजूर केले तर ज्याच्या एरियात आहे त्याला अधिकारच दिलाय, त्याच्याशी तू डील कर, काय करायचं ते तू कर. म्हणजे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये अशी लिबरल व्यवस्था कधी नव्हती. ज्या त्या भागात लिबरल व्यवस्था आहे, तुझ्या भागात तू काय कर, तुला किती बाबा एवढे कोटी ठीक आहे घे, काय करायचं ते कर. अध्यक्ष महोदय, पालकमंत्र्यांच्या डीपीडीसी मधनं पैसे खर्च होताना देखील त्याला टोल लागायला लागलेला आहे. ही महाराष्ट्राच्या या सभागृहाच्या दृष्टीने सगळ्यात मोठी गंभीर बाब आहे. तुम्हाला जिल्ह्या जिल्ह्यात चौकशी करा. एक आपल्याकडे स्टॅटिस्टिक्स डिपार्टमेंट आहे, ते स्टॅटिस्टिक्स डिपार्टमेंटमध्ये एक छोटी विंग आहे, त्यामध्ये राज्यात महागाई किती आहे, कशा इफेक्ट आहेत, त्याप्रमाणे लोक काय बोलतात ह्याची माहिती मिळू शकते. लोक सांगतील महागाईचा भाजीपाल्याचा रेट आता चर्चा होत नाही, आता कुठल्या कॉन्ट्रॅक्टला किती टक्के मिळाले दिले ह्याची चर्चा मार्केटमध्ये फार होते. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळं कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, ही परिस्थिती.
कन्क्लूड करा प्लीज.
अध्यक्ष महोदय, आता तुमचाच प्रश्न घ्या ना, बाकीचं जाऊ दे. तुमच्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये तुम्ही मेडिकल कॉलेजसाठी पायऱ्यांवर जाऊन बसला, तुमच्याकडे बघायला वेळ नाही, कारण बाकीची कामं फार महत्वाची आहेत ना.
नाही नाही, सरकार सकारात्मक आहे त्या बाबतीत सांगितलेलं आहे.
ही तुमचं धाडस नाही अध्यक्ष महोदय, तिथून आदेश द्या त्यांना की उद्या आज हाऊस संपायचे, तुम्ही आदेश द्या, तोच मार्ग आहे तुम्हाला तिथं मेडिकल कॉलेज करायचा, तिथून आदेश द्या आज हाऊस संपायच्या आत मेडिकल कॉलेजची घोषणा करा, असं तुम्ही तिथून आदेश द्या.
मान्य मान्य
आता मी सांगलीचा तुमच्या वर्ध्याला कसं काम करायचं हे सांगायची पाळी माझ्यावर यायला लागली.
कन्क्लूड करा.
तुमच्यावर अन्याय किती, मला तुमच्याबद्दल पूर्ण सहानुभूती आहे, तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दलही सहानुभूती आहे, पण हे लोक तुमचा गैरफायदा घेतात, तुमची कामं करत नाहीत.
नाही, कन्क्लूड करा.
कामं कुणाची करतायत? आमच्याकडून तिकडे गेलेल्यांची करतात, <laughs> तुमची कामं नाही आहेत. 105 लोक लांबून येऊन पत्र देतात, का उपयोग होत नाही, पण भिंतीवर धडक मारणे हे विरोधकांचं कामच आहे.
चला करा ना, चला कन्क्लूड करा. जयंत पाटील साहेब प्लीज.
आता तुमची संख्याच वाढली. आता शेवटचाच मुद्दा अध्यक्ष महोदय, अध्यक्ष म्हणून आपल्याकडे आता आमच्या डिस्क्वालिफिकेशनचे प्रोसिडिंग चालू आहेत. 40 आणि 40 80 लोक आपण डिस्क्वालिफाय केले तर पुढच्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये 208च लोक हे सभागृहात असतील. आता प्रथा सुरू झाली आहे देशात, लोकांना घरी घालवायचं आणि राज्य करत राहायचं, सस्पेंड करायचं आणि राज्य करत राहायचं. त्यामुळे आता आम्हाला सगळ्यांना आमच्या डोक्यावर हँगिंग स्वॉर्ड आहे. आम्ही खरे ओरिजिनल, पण काय करणार? त्यामुळे काय निर्णय लागेल आपल्या अध्यक्षपदाचा, हे अध्यक्ष आमच्याबद्दल काय निर्णय देतील ते हिअरिंगमध्ये कळेल. तुमच्याबद्दल मी काही प्रिज्युडाइज स्टेटमेंट करत नाही, परंतु अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये आपल्या बळ आहे, आपली संख्या आहे, म्हणून किती रेटायचं? निधी देताना अध्यक्ष महोदय, या बाजूच्या पुरवणी मागण्या उडून बघा, दोन मागच्या या बाजूच्या कुणालाही निधी दिला नाही. निधी दिला तर दम मागायला गेलं तर दम मिळतो यांना सगळ्यांना. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही काय पद्धत आहे का? थोडंसं असतं प्रत्येकाच्या. आता शेवटी एखाद्याच्या मतदारसंघात अशा काही घटना आणि असे महत्वाचे प्रश्न असतात, 50 लाखाने 2 कोटीने त्याचं त्या तिथल्या सामान्य लोकांची गरज होती. हे काय निधी घरी घेऊन जाणार नाही कोण. पण अध्यक्ष महोदय, लोकांच्या गरजांच्यासाठी सभागृहात 4 लाख लोकांनी मतदान करून निवडून आणल्यावर त्यांना न्याय देण्यासाठी इथं समोर बसलेले मंत्रिमंडळातील सहकारी आहेत. हे सरकार हे महाराष्ट्राचं आहे, हे सरकार पूर्ण सभागृहाने असेल विरोध आमचा, पण सरकार त्यांची बाजू जी आहे, त्यांना जी संधी मिळालेली आहे त्याचा वापर आपल्या शपथेत लिहिलेला आहे. कुणाच्यातही मी भेदभाव करणार नाही, पण भेदभाव फार चालू आहे आणि तात्विक विरोध देखील सहन करायची तयारी नाही. कोणी विरोधात बोललं तर सहन चालत नाही, कोण विरोधात बोललं तर त्याचा कार्यक्रम करायची लगेच तयारी होते. त्यामुळे अध्यक्ष महोदय, बोलणाऱ्यांची संख्या कमी झाली. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण सावध राहा. आपण त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज आता टर्म संपत आली, कदाचित लोकसभेबरोबर विधानसभा लावतील, त्यामुळे तुम्हाला परत मतदारांना सांगता येणार नाही की तुम्ही का मेडिकल कॉलेज केलं नाही, ह्याचं उत्तर देता येणार नाही.
चल, त्याची चिंता जयंतराव पाटील साहेब आपण करू नका.
तर मी तुमचा हितचिंतक आहे,
माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यासाठी पूर्ण सकारात्मक आहे. ठीक आहे, काही होणार.
सकारात्मक आहे म्हणजे हे शेंडी लावायचे उद्योग आहेत.
<laughs>
तुम्ही ऑर्डर घ्या ना, let him write on paper की बाबा हे मान्य आहे, ऑर्डर GR काढा, आज संध्याकाळपर्यंत GR काढा.
चला चला चला, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
यांना पाहिजे त्या गोष्टी दुपारपर्यंत होतात. मग तुमच्यासारख्या एक गरीब सामान्य सहृदयी चांगल्या प्रवृत्तीच्या माणसाला एक काम करता येत नसेल तर आमदारकीचा उपयोग काय तुम्हाला तो?
अरे बाबा, चला चला, जितेंद्र आव्हाड साहेब बोला, थोडक्यात बोला.
आणि म्हणून मी अध्यक्ष महोदय फार वेळ घेत नाही, पुन्हा विनंती करतो की हे जे मुद्दे मांडलेले आहेत ते आत्मचिंतन सरकारने करावं आणि सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
रिप्लाय.
मला बोलण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.